सेवा हीच ईश्वर सेवा समाजकार्य गेली 17 वर्षे सन्माननीय निलेशजी भगवान सांबरे सर, संस्थापक अध्यक्ष जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आणि जिजाऊ संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आज नागाव रोड गायत्रीनगर येथे महाआरोग्य शिबिर आणि मोतीबिंदू कॅम्प लागला आहे. असे महिन्याला 3-3 कॅम्प भिवंडीमध्ये आणि महाराष्ट्रभर आपले कॅम्प लागले. हे आमचे समाजकार्य हे पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे जिजाऊ संघटनेचे. तर या कॅम्पचा एकच उद्देश आहे की कुठलाही मरीज आर्थिक वाचून वा शस्त्रक्रिये वाचून दगावू नये आणि जर दगावला तर ही हार जिजाऊची आहे, अखंड मानवजातीची आहे. आणि हाच विचार करून सन्माननीय निलेशजी भगवान सांबरे यांनी आरोग्याचे प्रत्येक सुखसुविधा किंवा शस्त्रक्रिया देऊन मानवजातीला एक चांगलं आरोग्य दिलं आहे, चांगलं जीवन दिले आहे. आणि आपले 3-3 हॉस्पिटल आहेत. एक रत्नागिरीला आहे, एक झडपोलीला श्री भगवान महादेव सांबरे नामक हॉस्पिटल आहे आणि आसनगाव शहापूरला क्रिस्टल केअर नामक एक हॉस्पिटल आहे, जिथे हार्नियापासून, मोतीबिंदूपासून ते डिलिव्हरी पेशंट, सिझरिंग पेशंट आणि कॅन्सर पेशंट यांचे मोफत उपचार केले जातात, मोफत ऑपरेशन केले जातात. कॅशलेस हॉस्पिटल आहे. एवढं सगळं दानत्व कुणाकडे नसतं. शिवसेना आणि सन्माननीय निलेशजी भगवान सांबरे सर यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रोग्राम आज आखलेला आहे आणि आम्ही धन्यवाद मानू गायत्री नगरकरांचे की त्यांनी आम्हाला सहकार्य केले.